गोडुली, किती गोडुली आहे तू, किती गोडुली आहे. काय दिलं तुला खायला? काय खाताय तुम्ही? काय खाताय पिल्लू? ए गोडू, किती गोड आहेस. चला, याला घरी घेऊन जाऊ आपण. मी चालले, तुला घरी घेऊन जाणार आहे मी आता. येणार का तू? घरी येणार? घरी येणार? किती गोड आहेस तू. ए माऊ, माऊ, राणी कुठे गेली? ए गोदुली, राणी, काय झालं? हा, काय झालं? ते बसायचं, तिचे लाड नको करू, मी तुझे लाड करू फक्त. हा, त्या माऊचे नको लाड करू. काय ग, तुझेच लाड करायचे, माऊचे नाही करायचे? पण गोड आहे ना तिचं पिल्लू, किती सुंदर आहे ते. चल, आपण तिकडे जाऊयात. चल ना मग, ये ना, ये इकडे, चल ये, चल ये बरं, ये इकडे, माऊकडे ये, ये इकडे ये.